नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा बीजेपीचा एकमेव नेता म्हणून महेश मोहिते हे काम करताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या रायगड बत्तीची जागा ही महायुतीतून सुनील तटकरे यांना मिळालेली आहे. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीकडून उमेदवारी महायुतीतून लढवणार आहेत. असं असताना मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळेल, परंतु तसं झालं नाही आणि तसं न झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी व्यक्ती होते त्यांना तिकीट मिळणार होतं. तुम्हाला कोणाला तिकीट मिळणार होतं चांगल्या पद्धतीने माहिती आहे, परंतु तसं काही झालं नाही. आणि ज्या वेळेला सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर लगेचच दोन तीन दिवसांनी मानगाव येथे एक महायुतीचा मेळावा घेण्यात आला आणि त्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व महायुतीतून भाजपचे सर्व नेते त्या व्यासपीठावर होते आणि महेश मोहिते सरचिटणीस दक्षिण रायगडचे म्हणून त्यांनी एक तिथं पहिल्यांदा भाषण केलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, पक्षाच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टीचे मेळावे अलिबागपासून सुरुवात झाली. महायुतीतून मेळावे म्हणजे नियोजन, निवडणूक नियोजन कार्यक्रम अशा पद्धतीचे भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम अलिबागपासून व्हायला सुरुवात झाली पाच सात आठ दिवसापूर्वी, तुम्हाला माहिती आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर महेश मोहितेसह महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदित्य तटकरे आणि भारतीय जनता पार्टीचे मान्यवर उपस्थित होते, तुम्ही पाहिलं. परंतु अलिबाग मुरुड या ठिकाणी महेश मोहिते यांचा विधानसभा मतदारसंघ असताना त्या ठिकाणी सर्व जबाबदारी पक्षाची त्यांच्या खांद्यावर पक्षाने दिलेली होती. परंतु त्याच्यासह मित्रांनो, अलिबाग मुरुडचे नियोजन कार्यक्रम, निवडणूक नियोजन कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग ते रोहा असेल, म्हसळा असेल, महाड असेल, इंदापूर असेल, मानगाव असेल, अशा पद्धतीने जे सध्या मेळावे हे भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक नियोजन कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतले जात आहेत. त्या प्रत्येक व्यासपीठावर तुम्हाला प्रत्येक तालुक्यामध्ये मित्रांनो महेश मोहिते हे सुनील तटकरे यांच्यासाठी पक्षाचा आदेश म्हणून प्रामाणिक काम करत आहेत. आणि काही कार्यक्रमांना मी स्वतः उपस्थित असून तिथं रिपोर्टिंग केलेलं आहे, तुम्हाला लाईव्ह तुम्हाला भाषणं दाखवलेली आहेत. म्हणून मला सुनील तटकरे साहेब यांना एक हा संदेश द्यायचा आहे या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुमच्यासाठी जर भारतीय जनता पार्टीकडून जर कोण प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर तो फक्त रायगड जिल्ह्याचा सरचिटणीस महेश मोहिते हा व्यक्ती आहे. आणि मी कधीही खोटं बोलत नाही, तुम्हाला त्यांचे सगळे मेळावे हे पाहायला मिळतील. स्वतः आदितीताई तटकरे प्रत्येक मेळाव्याला उपस्थित होत्या आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे की ठीक आहे, सुनील तटकरे आमचे महायुतीचे उमेदवार आहेत, आम्हाला तिकीट मिळालं नाही, परंतु पक्षाचा आदेश जो काही असेल तो आम्ही मानू आणि पक्षाचा आदेश मानणारा जर एकमेव नेता कोण असेल तर त्याचा प्रोटोकॉल फॉलो करणारा जर कोण नेता असेल तर महेश मोहिते आहे. हे तुम्हाला मला सांगायची आवश्यकता वाटत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती झाली आणि ही सीट अलिबाग मोडची सीट ही शिवसेनेच्या वाटेला गेली. महेंद्र दळवी हे युतीतून लढले, जिंकूनही आले, परंतु पूर्ण पाच चार पाच वर्ष आमदारकीची तयारी तयारी करत असताना महेश मोहिते यांना पक्षाने आदेश दिला की तुम्ही यावेळेला युती धर्म पाळावा आणि त्या पद्धतीने महेश मोहिते यांनी केलं सुद्धा, परंतु त्या बदल्यात महेश मोहिते यांना भारतीय जनता पार्टीकडून काही मिळालं नाही, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच वेळेला मित्रांनो दोन हजार एकोणीस मध्ये आपण पाहिलं भारतीय जनता पार्टीचे काम करणारे महेश बालदी उरणचे सध्याचे आमदार, त्यांनी पाच वर्षे तयारी केली होती, परंतु पार्टीचा पक्षाचा आदेश न मानता त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी फॉर्म भरला आणि ते जिंकून आले. मित्रांनो, असं महेश मोहितेंना सुद्धा करता आलं असतं, परंतु पक्षाच्या पुढे ते कधी जात नाही आणि त्या दृष्टिकोनातून आज सुद्धा पक्षाने त्यांना जो काही आदेश दिलेला आहे तो आदेश प्रामाणिकपणे जर पाळणारा कोण कार्यकर्ता नेता असेल तर तो महेश मोहिते आहे. मी महेश मोहिते यांच्याबद्दल असं का बोलतोय, मी काय महेश मोहिते साहेबांचं समर्थन करत नाही, परंतु पक्षाचा आदेश पाळणारा नेता कसा असावा तर तो महेश मोहिते साहेबांसारखा आहे, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, पक्षश्रेष्ठींना, वरच्या नेत्यांना ह्या गोष्टी कळायला पाहिजे, सुनील तटकरे साहेबांना या गोष्टी कळायला पाहिजे की जर भारतीय जनता पार्टीने तुम्हाला जरी तिकीट, भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळालं आहे, राष्ट्रवादीला तिकीट मिळालेलं मिळालेलं आहे, तरी सुद्धा तुमच्यासाठी काही कुठातून स्वतःचा स्वार्थ न बाळगणारा, अहोरात्र मेहनत करणारा, रात्री अकरा अकरा बारा बारा एक एक वाजता मेळावे तुमच्या प्रचारार्थ घेऊन घरी जाणारा, स्वतःच्या कुटुंबाला वेळ न देणारा, पण तुमच्या प्रचाराला तुम्हाला जिंकून येण्यासाठी वेळ देणारा नेता हा भारतीय जनता पार्टीकडून one and only Mahesh Mohite साहेब आहे. आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी काही ठिकाणी स्वतः त्या मेळाव्याला उपस्थित राहिलेलो आहे. मी स्वतः अकरा अकरा बारा वाजता आलेलो आहे. त्याच्यामुळे त्याचं जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. म्हणून भारतीय जनता पार्टीतील तळागाळातील पेणपासून महाडपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या मतदारांच्या हृदयामध्ये राज्य करणारा जर कोण माणूस असेल तर तो महेश मोहिते आहे.
म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि पुराव्यासकट बनवत आहे, याच्यामध्ये मला कोणी बोलू शकत नाही. काही व्हिडिओ तर मी स्वतः लाईव्ह तिथे केलेले आहेत महेश मोहिते यांच्या भाषणाच्या, आणि त्या भाषणातून त्यांनी कशा पद्धतीने समर्थन दर्शवलेलं आहे सुनील तटकरे यांना. कारण की सुनील तटकरे यांना मतदान केलं तरच केंद्रामध्ये ते मतदान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाईल. ह्या दृष्टीने सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे उमेदवार नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांचेच उमेदवार आहेत. ह्या दृष्टीने ते जनतेकडे सामोरे जात आहेत. सगळे राग रुसवे बाजूला ठेवून पक्षासाठी काम करत आहेत. माननीय आमदार प्रवीण दरेकर यांनी सुद्धा त्या महाडच्या भाषणामध्ये सुनील महेश मोहिते व्यासपीठावर असताना तेच म्हटलेलं होतं की सुनील तटकरे यांना मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान. तर मित्रांनो, एक असा छोटासा व्हिडिओ बनवला. काल परवा सुद्धा हे सगळे तुम्ही फोटो बघताय, काल परवा सुद्धा सुनील तटकरे हे अलिबागमध्ये आलेले होते आणि त्या निमित्ताने सुनील तटकरे यांनी महेश मोहिते यांना बोलून घेतलं, कारण का त्यांना सुद्धा माहिती आहे सुनील तटकरे यांना की प्रामाणिकपणे जर आपला कोण काम करू शकतो तर तो महेश मोहिते आहे. आणि त्या बाबतीमध्ये त्यांच्याशी काय बातचीत झाली असेल ते आपल्याला माहिती नाही, परंतु अशा पद्धतीने एकंदरीत पक्षासाठी आणि सुनील तटकरेसाठी भारतीय जनता पार्टी करून झटणारा सगळे कार्यकर्ते मेळावे आयोजित करताना प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांना विनंती करून त्या सभेला आणून त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी एकत्र येऊन सुनील तटकरे यांना मतदान करावं लागेल. असा एकमेव नेता ज्यावेळी पक्षाचा आदेश मिळतो आणि तिथूनच तो संपूर्ण तालुक्यांमध्ये होणारा नेता हा महेश मोहिते आहे, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. म्हणून हा मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला. सुनील तटकरे यांना पर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने तुम्हाला खासदार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा एक मेव असा मोठा नेता असेल. सध्या तर ते अध्यक्ष सुद्धा नाही आहेत दक्षिण रायगडचे, तुम्हाला माहिती आहे, सरचिटणीस आहेत, तर ते महेश मोहिते आहेत. आणि महेश मोहिते असा माणूस आहे, गेले सात आठ वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये जास्त काम करत असल्या कारणाने, दक्षिण रायगडचे माजी अध्यक्ष असल्या कारणाने त्यांचा संपर्क हा संपूर्ण तळागाळात भारतीय जनता पार्टीच्या लोकांपर्यंत आहे. लोक त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतात, त्यांचा चेहरा ओळखतात. म्हणून हा एक नेता कशा पद्धतीने सुनील तटकरे यांसाठी झटतोय हे सुनील तटकरे यांना सुद्धा एक मीडियाच्या माध्यमातून सांगणं मला गरजेचं वाटलं, म्हणून हा एक छोटासा मी व्हिडिओ बनवला. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.